नाही, नाही, त्याचं काही नाही.
इकबाल भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इकबाल भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आमदार प्रशांत ठाकूर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामशेठ ठाकूर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामशेठ ठाकूर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचा. इकबाल भाई आगे बढ़ो, इकबाल भाई आगे बढ़ो, आमदार प्रशांत ठाकूर साहब आगे बढ़ो. जनता पार्टीचा. अरे इकबाल भाई आगे बढ़ो, इकबाल भाई आगे बढ़ो, आमदार प्रशांत ठाकूर साहब आगे बढ़ो, आमदार प्रशांत ठाकूर साहब आगे बढ़ो. भारत माता की वंदे वंदे. इकबाल भाई आगे बढ़ो, सतीश शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जसं आता आले त्यानंतर मग पूर्ण ताकदीने ताकद लावा आणि एकजुटीने काम करा. आम्ही इथं पूर्ण आमची ताकद लावू, तुम्ही तिथं ताकद लावा. तर हे टीमवर्क आहे. कोण पण माणूस एकटा करू शकत नाही. टीम, ज्यांची टीम मजबूत आहे तर पक्षकार पण मजबूत राहणार. आणि तिथं पण वोट मागताना नेहमी हे करा, फक्त एकच सांगायचं, कमलचे चार बटन दाबा, हे बाकी काय नाही सांगणार. हे सर्वांनी कार्यकर्ते लक्षात ठेवा. म्हणजे काय, हे पण जास्ती मतांनी निवडून येईल, मी पण येणार. ते थोडं लक्ष द्या. आणि तुम्ही आले, आम्हाला सहकार्य करता, सर्वांचा धन्यवाद. आणि आमचं हमेशा सहकार्य आहे.
आपली निशाणी, आपली निशाणी, भारतीय जनता पार्टीचा निशाणी, भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की जय, भारत माता की
जय.